Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. अनाळा ग्रामस्थांचा प्रेमाचा पाहुणचार घेऊन शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा पालखी सोहळा मुक्कामासाठी परंडा शहरामध्ये दाखल झाला. त्यावेळी पंचक्रोशीतून जणू भक्तीचा मेळा भरल्याचा प्रत्यय आला. संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झाले होते. हा सोहळा पंचक्रोशीतील भाविकांनी याची देही याची डोळा पाहिला. शहरवासियांसमवेत माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह नगर परिषद, विविध सामाजिक संस्था, संघटना यांनी अपूर्व उत्साहामध्ये सोहळ्याचे स्वागत केले. सरसर पाऊस, कोसळत्या धारा आणि झरझर पावले, मुखी विठू नामाचा गजर आणि टाळ मृदुंगाची लयबद्ध साथ अशा वातावरणात शहरातून नाथांची पालखी रस्ता भ्रमण करताना दुतर्फा नागरिकांनी गर्दी केली होती. पालखीच्या पुढे डौलाने चालणाऱ्या मानाच्या अश्वाचे भक्त दर्शन घेत होते, तर पालखीतील नाथांच्या पादुकांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी होत होती. सायंकाळी 6च्या सुमारास पालखी सोहळ्याने परंडा करमाळा राज्यमार्गावरील नाथ चौकात प्रवेश केला. त्यावेळी सर्व वारकरी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर नाचत होते. वैष्णवांच्या झंकाराने संपूर्ण आसमंत निनादून गेला होता. काही जण फुगड्या खेळत होते, तर काहींनी भागवत धर्माची भगवी पताका आसमंत फिरवून आपला आनंद व्यक्त केला. याच अपूर्व उत्साहामध्ये शहरवासियांच्या वतीने माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, मोहन देशमुख, मुकुंद देशमुख, संतोष देशमुख यांनी स्वागत केले. मान्यवरांच्या हस्ते पालखी प्रमुख रघुनाथ बुवा पालखीवाले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद इजापवार, नगर परिषदेचे कर निर्धारक पंडित कुलकर्णी, प्रतापसिंह पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मेघराज पाटील, महेश कसबे, माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगरसेवक मकरंद जोशी, जनार्दन मेहेर, बुद्धिवान लटके, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर प्रमुख जावेद पठाण, बादेश मुजावर, नाना मोचकर, रामदास होरे, बाबूराव गायकवाड, प्रीतम जाधव यांच्यासह आदी उपस्थित होते. गर्दीच्या खेचाखेचीत रथात ठेवलेली संत एकनाथ महाराजांची पालखी आणि पादुकांचे दर्शन घेऊन महिला भाविक कृतज्ञ होत होत्या. आगरकर गल्ली, महात्मा फुले चौक, मंगळवार पेठेत नागरिकांकडून स्वागत करण्यात आले. पुढे पालखी खंडोबा चौक मार्गे मोहन देशमुख यांच्या वाड्यावर मुक्कामी पोहोचली. पालखीसोबत दिंड्या, एक मानाचा घोडा, पाण्याचे टँकर, रुग्णवाहिका कार्यरत होत्या. यावेळी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.